नाना पटोलेच्या बैलाले.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले मस्तवाल झाले आहे. की थोडंसं यश मिळालं तर अर्ध्या हळकुंडाची मस्ती त्यांच्या डोक्यामध्ये गेली आहे आणि त्याच्यामुळं सामान्य कार्यकर्त्याला कडून त्यांनी पाय धुवून घेतले. कार्यकर्ता कितीही म्हणत असेल मी पाय धुतो, तर यांनी पाय धुवून घेतले कारण का हा स्वतःला बादशाह समजतो. इकडे भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी कामगारांचे पाय धुतात, सफाई कर्मचाऱ्यांचे पाय धुतात, बिल्डिंग बांधणाऱ्याचे पाय धुतात आणि हा उपटसूम नाना पटोले कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतो. आणि म्हणून काँग्रेसची एक गुलाम समजणारी मनोवृत्ती आहे, सरंजामशाहीची मनोवृत्ती आहे. आणि म्हणून नाना पटोले जिथं जिथं जाईल त्या नाना पटोलेला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि जनता चिखलात लोळवण्याशिवाय राहणार नाही. आज त्याच्या पोस्टरला चिखलात लोळवलं, उद्या नाना पटोले समोर आला तर जनता चिखलात लोळवेल, एवढं नक्की सांगतो.